नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून झी मराठी वाहिनीवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. काहीच दिवसांपूर्वी झी मराठी वाहिनीने एक नव्या मालिकेची घोषणा केली होती. या मालिकेचं नाव तुला जपणार आहे असं होतं. झी मराठी वाहिनीने प्रेक्षकांसाठी याचा एक टीजरसुद्धा भेटीला आणला होता. या टीजरमध्ये एक स्त्री पाठमोरी उभी असून तिच्या हाताला एक लहान मुलगी उभी आहे. या टीजरला पाहिल्यानंतर ही एक हॉरर मालिका असणार हे दिसून येत आहे. दरम्यान या मालिकेमध्ये कोण प्रमुख भूमिकेमध्ये असणार याबद्दलची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये होती आणि समोर आलेल्या माहितीनुसार या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेमध्ये मराठी अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर ही दिसणार आहे. अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर ही झी मराठी वाहिनीवरील तुला जपणार आहे या आगामी मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रतीक्षा ही जीवाची होती या कायली या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका साकारत होती आणि आता ती झी मराठी वाहिनीवरील तुला जपणार आहे या मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर येत्या काही दिवसातच झी मराठी वाहिनी ही मालिका आता प्रेक्षकांसाठी प्रदर्शित करणार आहे. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.